ऐकूया विशेष कार्यक्रम चला करूया परीक्षेवर चर्चा. या कार्यक्रमाचं लेखन केलं आहे विशाल बोरे यांनी, तर निवेदन आणि सादरीकरण केलं आहे सूरज गोळे यांनी.
चिंता नहीं चिंतन करे, सर पे नहीं टेंशन धरे. चिंता नहीं चिंतन करे, सर पे नहीं टेंशन धरे. हमें पास करनी है हर परीक्षा, तो चल तो चल तो चल करे परीक्षा पे चर्चा, तो चल करे परीक्षा पे चर्चा.
परीक्षा मग ती शालेय असो किंवा जीवनातील, त्याला सामोरे जाताना तणाव जाणवतोच. मात्र या तणावावरती मात करून परीक्षेत यश मिळवणारेच खऱ्या अर्थाने यशस्वी ठरतात. परीक्षा पे चर्चा या संवादात्मक कार्यक्रमातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शब्द देशातील विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवत आहेत. बोर्डाच्या परीक्षा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यापासून सुरू होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यंदा परीक्षा पे चर्चा एका नवीन स्वरूपात आणि एका नवीन शैलीत असेल. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींसह दीपिका पादुकोण, सद्गुरू, मेरी कॉम सारखे सेलिब्रिटी देखील विद्यार्थ्यांना टिप्स देतील. पंतप्रधान मोदींच्या परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाची ही आठवी आवृत्ती आहे. यावर्षी तीन कोटीहून अधिक विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नोंदणी केली आहे. परीक्षा पे चर्चा या नवीन स्वरूपातील मालिका दिल्ली येथील भारत मंडपम येथून दहा फेब्रुवारी रोजी देशातील सर्व आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्रांवरून प्रसारित होईल.
मेरी प्रकृति है, मैं हर चुनौती को चुनौती देता हूं. जिसने पानी में ही प्रैक्टिस शुरू कर दी, उसको कितना ही गहरा पानी क्यों हो, उसको भरोसा होता है मैं पार कर जाऊंगा.
परीक्षापूर्व काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत असतात. दरम्यान परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम अकोला जिल्ह्यातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. पालक आणि शिक्षकांनी देखील या कार्यक्रमाचं कौतुक करत आगामी दहा फेब्रुवारीला प्रसारित होणाऱ्या परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम पाहण्याचं सर्वांना आवाहन केलं आहे.
तणावमुक्त वातावरणात परीक्षेला कसे सामोरं जावं या आशयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाच्या भावी पिढीसोबत परीक्षापूर्व काळात संवाद साधतात. या संवादातून विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी आणि समस्यांचं निरसन केलं जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवत असून या कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक आणि पालकांनाही लाभ होत असल्याची भावना अकोला जिल्ह्यातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी व्यक्त केलेली आहे. ते सुद्धा आपण ऐकूया.
किड्स स्कूल अकोलाची विद्यार्थी. परीक्षा पे चर्चा हा पंतप्रधान मोदीजींचा एक कार्यक्रम आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या परीक्षा पे चर्चा कार्यक्रमामुळे आम्हा विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळते, मार्गदर्शन मिळते. दरवर्षी हा कार्यक्रम होतो, त्यामुळे आम्हाला अधिक अभ्यास करण्यासाठी मोदीजींकडून संदेश मिळतो. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने थेट पंतप्रधान आम्हा विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, याचा आम्हाला खूप आनंद आहे. हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वत्सल देहानकर, प्रभात किड्स स्कूलचा विद्यार्थी. परीक्षा पे चर्चा हा आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. या कार्यक्रमातून ते आम्हा सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधतात व त्यामुळे आम्हाला एक नवीन प्रेरणा देतात. आम्हाला त्यातून अतिशय प्रेरणा मिळते आणि आमचा अभ्यास करायला मदत होते. त्यामुळे हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. मी किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूल येथील आठव्या वर्गाची विद्यार्थिनी आहे. आपल्या टी व्हीवरती दूरदर्शन या चॅनलवरती परीक्षा पे चर्चा हा उपक्रम नरे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केलेला आहे. या कार्यक्रमापासून मला अभ्यासात मदत होते. सोबतच जर माझ्या परीक्षेविषयी काही अडीअडचणी असल्या तर त्यासुद्धा पूर्णपणे या या कार्यक्रमापासून दूर होतात आणि माझ्या मनात जी परीक्षेविषयी निर्माण झालेली भीती आहे तीसुद्धा या कार्यक्रमामुळे पूर्णपणे दूर झालेली आहे. आणि आपल्या भारताचे पहिले असे पंतप्रधान आहेत की जे आमच्या जे या कार्यक्रमावरून आमच्याशी थेट संवाद साधतात आणि त्यांच्या या मार्गदर्शनापासून आम्हाला मदतसुद्धा होते. आणि नरेंद्र मोदीजी यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी Akshara Gajanan Phatkar, Kids Paradise Public School Patur यातील आठव्या वर्गातील विद्यार्थिनी आहे. आपल्या देशात चालू असलेला कार्यक्रम म्हणजेच परीक्षा पे चर्चा. या कार्यक्रमद्वारे मी आणि माझी मैत्रमैत्रिणी खूप प्रेरित होत आहोत आणि मला अभ्यास कसा करायचा याचे खूप मार्गदर्शन मिळत आहे. विद्यार्थ्यांचे भविष्य पण उज्ज्वल होत आहे. तर माझी माननीय नरेंद्रजी मोदी यांना एकच विनंती आहे की तुम्ही हा कार्यक्रम असाच सुरळीतप्रमाणे चालू ठेवावा व आम्हा सर्व विद्यार्थ्यांना नेहमी मदत करावी.
परीक्षा पे चर्चा हा उपक्रम खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा असून या माध्यमातून विद्यार्थी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याशी संवाद साधू शकतात. ही निश्चितच अभिमानास्पद बाब असल्याची भावना अकोला जिल्ह्यातील पालकांनीही व्यक्त केली आहे. त्यांचंही मनोगत ऐकूया.
नमस्कार, मी चंद्रकांत पोरे, प्रभात किड्स स्कूल अकोला. परीक्षा पे चर्चा हा पंतप्रधान मोदीजींचा एक प्रेरणादायी उपक्रम. मोदीजी यांच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळते. त्यासोबतच परीक्षेचं त्यांच्यामध्ये असलेलं भय जे आहे हे सुद्धा कमी होते. दरवर्षी हा कार्यक्रम होतो, यामुळे विद्यार्थ्यांना अधिक अभ्यास करण्यासाठी मोदीजींकडून काही टिप्स सुद्धा मिळतात. यामुळे विद्यार्थ्यांना अधिक अभ्यास करण्यासाठी मोदीजींकडून संदेश मिळतो. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने थेट पंतप्रधान विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, याचा आम्हालाही खूप आनंद होतो. हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. यासाठी देशाचे पंतप्रधान मोदीजी राष्ट्राच्या कल्याणासाठी व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम सतत राबवित आहेत. त्याकरिता मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेला परीक्षा पे चर्चा हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. प्रेरणादायी नसूनच हा ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरणारा हा कार्यक्रम आहे. कारण ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भातलं योग्य मार्गदर्शन, तज्ज्ञ व्यक्तींकडून मिळणारं मार्गदर्शन या कार्यक्रमातून होत असते. आणि थेट पंतप्रधान जर विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि परीक्षेसारख्या संवेदनशील विषयावर जर ते संवाद साधतात तर निश्चितपणे विद्यार्थ्यांचा विकास झाल्याशिवाय राहत नाही आणि तो विकास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निश्चितपणे या कार्यक्रमातून होत आहे असं मला वाटतं. आणि असेच कार्यक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरणारे असे उपक्रम माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी घेत राहावे, त्यासाठी मी त्यांना नम्र अशी विनंती करतो आणि त्यांचे खूप खूप आभारही व्यक्त करतो.
तर बालमित्रांनो, पालकांनो आणि शिक्षकांनो, दहा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी परीक्षा पे चर्चा माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसोबत साधलेला संवाद ऐकायला विसरू नका आकाशवाणीच्या अकोला केंद्रावरून.
चिंता नहीं चिंतन करे, सर पे नहीं टेंशन धरे। चिंता नहीं चिंतन करे, सर पे नहीं टेंशन धरे। हमें पास करनी है हर परीक्षा। तो चल तो चल तो चल करे परीक्षा पे चर्चा, तो चल करे परीक्षा पे चर्चा।
देश के मुखिया हैं जो वो हमारे साथ हैं, बच्चों के दिल से उनके जुड़े जज्बात हैं। किसी भी तरह का डर मन में रहे नहीं, इसलिए हमसे वो करते मन की बात है। उन्होंने ही हमसे ये कहा, आचल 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 करे परीक्षा पे चर्चा, आचल करे परीक्षा पे चर्चा।
दिन एग्जाम के दिल बड़ा डराते हैं,
खाना पीना भूल जाते, सो नहीं पाते हैं। हिस्ट्री सिविक्स खुली आंखों में तैरते, साइंस मैथ्स सपनों में आकर डराते हैं।
हमने पढ़ाई तो करी साल भर, फिर भी हमें क्यों इससे लगता है डर। कोई सब्जेक्ट अगर मुश्किल लगे, प्रधानमंत्री जी कहते हैं जरा मेहनत और कर। दिल में जो है खुल के बता, तो चल तो चल तो चल करे परीक्षा पे चर्चा, तो चल करे परीक्षा पे चर्चा।
इतना ज्यादा परेशान होते नहीं भाई, बस जमकर ध्यान से करते हैं पढ़ाई, हल्के फुल्के मूड में खुशी रहते हैं, प्रधानमंत्री जी भी यही कहते हैं।
इतना भी ज्यादा बच्चे ना परेशान हो, हेल्दी खाना खाओ और हेल्थ पे ध्यान दो। जीवन का हर मोड़ इम्तिहान है, थोड़ा थोड़ा हर जगह तुम थोड़ा सा ध्यान दो, लक्ष्य को पूरा कर दिखा। आचल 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 करे परीक्षा पे चर्चा।
चिंता नहीं चिंतन करे, सर पे नहीं टेंशन धरे। चिंता नहीं चिंतन करे, सर पे नहीं टेंशन धरे। हमें पास करनी है हर परीक्षा। तो चल तो चल तो चल करे परीक्षा पे चर्चा।
आचल करे परीक्षा पे चर्चा, आचल करे परीक्षा पे चर्चा।
आताच आपण विशेष कार्यक्रम ऐकला, चला करूया परीक्षेवर चर्चा. याचं लेखन केलं होतं विशाल बोरे यांनी.
तर निवेदन आणि सादरीकरण होतं सूरज गोळे यांचं. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती होती.